नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. मैत्रिणींनो, माझ्या घरातील मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारची पूजा मी अशी केली होती. यावर्षीसुद्धा मैत्रिणींनो गेल्या वर्षीप्रमाणेच पाच गुरुवार आलेले आहे, पण पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे. तरीसुद्धा मैत्रिणींनो आपण पाचव्या गुरुवारीच या व्रताचे उद्यापन करायचे आहे. बऱ्याच मैत्रिणींना असं वाटत असेल की अमावस्या असल्यावर उद्यापन कसे करायचे, पण लक्ष्मीची कोणतीही सेवा आपण अमावस्येलाच जास्त करत असतो, त्यामुळे आपल्याला या व्रताचे उद्यापन पाचव्या गुरुवारीच करायचे आहे. आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करून पाच कुमारिका वाढायच्या आहेत. पाच मुली वाढून त्यांचा योग्य तो मान सन्मान करून त्यांना व्रताची एक एक पुस्तिका भेट म्हणून द्यायची आहे. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.